गेले अनेक दिवस सुरू असलेल्या चर्चेला विराम देत गोकुळचे माजी चेअरमन रणजितसिंह पाटील यांच्यासह माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांनी मंत्री हसन मुश्रीफ यांच्या राष्ट्रवादी Congres अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याचं निश्चित केलं. यानुसार गुरुवार दिनांक 9 ऑक्टोबर रोजी मुंबई इथं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या 500 कार्यकर्त्यांसह प्रवेश करण्याचे नियोजन केले आहे. गेले अनेक वर्ष रणजितसिंह पाटील गट राजकारणामध्ये सक्रिय असून गोकुळ जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये सत्ता हस्तगत केलेल्या या गटाने आणि राजकारणामध्ये अनेक वर्ष कार्यरत असलेल्या माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांनी मंत्री हसन मुश्रीफ अजित पवार राष्ट्रवादी Congres गटात प्रवेश करण्याचे निश्चित केले होते. नुकत्याच झालेल्या एका कार्यक्रमामध्ये हे तिघेही एकत्र आल्यामुळे मंत्री मुश्रीफ यांच्या गटामध्ये प्रवेश करण्याचेही निश्चित झाले होते. त्यानुसार पत्रकार परिषद घेऊन त्यांनी आपला निर्णय जाहीर केला. रणजितसिंह पाटील आणि राजेखान जमादार गटाचे मुरगुडच्या राजकारणावर वर्चस्व पाहायला मिळते. या दोघांच्या प्रवेशामुळे मुरगुडमधील मुश्रीफ गटाची ताकद वाढणार यात शंका नाही.
तालुक्याच्या राजकारणामध्ये मुश्रीफ साहेबांच्या बरोबर या ठिकाणी राहण्याचा आम्ही निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. येणाऱ्या 9 तारखेला मुंबई येथे महिला बाल विकासच्या मंगल कार्यालयामध्ये या ठिकाणी प्रवेश आदरणीय अजितदादा पवार, आदरणीय तटकरे साहेब आणि मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी प्रवेश होणार आहे.
बालविकास.
आम्ही जाताना जवळपास 500 कार्यकर्ते या ठिकाणी घेऊन जाणार आहोत.
मुंबई येथे मंत्रालयाच्या समोर महिला बालविकासचं जे कार्यालय आहे, त्या कार्यालयामध्ये आम्ही रणजितदादाच्या नेतृत्वाखाली कागल तालुक्यातील पंचक्रोशीतील सर्व प्रमुख कार्यकर्ते, जवळपास 400-500 कार्यकर्ते आम्ही घेऊन आदरणीय अजितदादांच्या उपस्थितीत, अजितदादा आणि खासदार सुनीलजी तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करणार आहे. आणि उद्याच्या भविष्यातल्या सर्व राजकारणात आम्ही मुश्रीफ साहेब जे सांगतील तो निर्णय मान्य करून काम करणार.
लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.